नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपलं जे कन्यापूजन होतं नवरात्रांमध्ये, त्यासाठी जे आपण चण्याची भाजी करतो ती भाजी करणार आहे चण्याची. लाल इथे मी लाल चणे 8 ते 9 तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. फोडणीसाठी घेतलेले आहे मी राई, जिरं, कढीपत्ता. इथे मी मसाले घेतलेले आहेत धने जिरे पावडर, गरम मसाला, छोले मसाला, हिंग, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे कुकरमध्ये ना आपण चणे उकडायला ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता कुकरला ना 3 ते 4 शिट्ट्या घेऊन चणे पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 शिट्ट्या घेऊन आपले चणे चांगले शिजलेले आहेत. हे पहा, आता आपण हे फोडणी देणार आहोत. आता इथे कढई चांगली गरम झालेली आहे. यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकणार आहे. गॅस थोडा स्लो करायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी टाकणार आहे राई जिरं. चांगलं तडतडून घ्यायचं आहे राई जिरं, कढीपत्ता. आणि इथे ना मी आपले सगळे मसाले, हळद, मीठ, मसाला, चना मसाला, हे पहा सगळे मसाले मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत, ते मी तेलात सोडणार आहे. मसाला चांगला शिजवून घेणार आहे. 2 मिनिटं झाकण द्यायचं आहे. एक 2 मिनिटांनंतर आपले चणे पाण्यासकट टाकायचे आहे.
आणि पाणी आहे ना चांगलं आटवून घ्यायचं आहे भाजीतलं. 2 मिनटं झाकण ठेवते. एक 3 ते 4 मिनिटानंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. तर यामध्ये आहे ना मी थोडंसं मीठ टाकणार आहे. आपण चणे शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं, थोडंसं. वरून थोडीशी कोथिंबीर. आणि इथे आहे ना वरून थोडंसं घी टाकायचं आहे. 2 मिनिटं झाकण द्यायचं आहे. आता 1-2 मिनिटानंतर ही भाजी रेडी आहे. थोडंसं पाणी आटवून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर ठेवू शकता, नाहीतर सुकी हवी असेल तर थोडंसं पाणी आटवू शकता. थोडं मी झाकण न देता असंच ठेवणार आहे 2 मिनटं. 1-2 मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायची आहे. आता आपली चण्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली कन्यापूजनाची चण्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.